महाशिवरात्रीनिमित्त काढता येतील अशा सुंदर रांगोळी डिझाईन येथे पहा व्हिडिओ. महाशिवरात्रीचा सण हा प्रत्येक शिवभक्तांसाठी खूप खास असतो. या दिवशी लोक भगवान शंकराची पूजा करतात. सोबतच ते आपल्या घराची साफसफाई आणि सजावटही करतात. घरोघरी वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. शिवाय घर सजवण्यासाठी दारासमोर सुंदर अशा रांगोळ्या काढल्या जातात. रांगोळीमुळे सौंदर्य तर वाढतेच, पण नकारात्मक ऊर्जाही दूर होते. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ प्रसंगी दारासमोर रांगोळी काढण्याची पद्धत आहे. यंदा महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी रोजीपासून या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीचा सण हा प्रत्येक शिवभक्तासाठी खूप खास असतो. या दिवशी लोक भगवान शंकराची पूजा करतात. यासोबतच ते आपल्या घराची साफसफाई आणि सजावटही करतात. यंदा महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी रोजी असून या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे तुम्हालाही आपल्या घरी रांगोळी बनवायची असेल तर तुम्ही अनेक ट्रेंडी डिझाईन्स सहज तयार करू शकता. खाली नवीनतम रांगोळी डिझाईनचे ट्युटोरियल व्हिडिओ आहे, जे तुम्ही झटपट काढू शकता. हल्ली सणाच्या किंवा एखाद्या खास दिवसाच्या थीमनुसार घराची सजावट करण्याचा, घरासमोर रांगोळी काढण्याचा ट्रेंड आहे. बेलाचं पान आणि त्यावर महादेवाची पिंड अशी ही सुंदर रांगोळी खूप कमी वेळात काढून होईल. बेलाची पानं, त्रिशूळ आणि महादेवांचा गंध ही रांगोळी दिसायला जेवढी आकर्षक आहे तेवढीच काढायला सोपी. महादेवाच्या पिंडीभोवती जी फुलं रांगोळीनं काढली आहे त्याऐवजी तुम्ही खऱ्या फुलांचा वापरही करू शकतात. ठिपक्यांची रांगोळी आवडत असेल तर त्या रांगोळीचा नक्कीच विचार करू शकता. गजरा, दिवे यांचा खुरू खराखुरा वापर केल्यानं रांगोळीला थ्री डी लुक येतो व दिसायला सुबक दिसते. वृत्तसंकलन किरण घायदर, नाशिक.